नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव चार हजार आठशे पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार, चला बघूया.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याच्या स्थितीमध्ये बघितलं तर आता पुरवठा मागणीपेक्षा वाढायला लागलाय. सोयाबीनच्या बाजारभावाची पातळी बघितली तर भाव कुठेतरी साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान आहे आणि इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला प्रामुख्यानं साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत दिसणार आहे आणि खऱ्या अर्थानं एक मे नंतर सोयाबीनचा बाजारभाव जागतिक बाजारात बारा डॉलर प्रतिबुशेल्स पार होणार आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा आपल्याला सोयाबीनची विक्री घटताना दिसत आहे. पण एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही एक लाख क्विंटलच्या खाली येण्याची शक्यता आहे आणि या आणि त्या म्हणजे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर कुठेतरी एक मे नंतर सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी येऊन जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवासाठी माझा सल्ला आहे की इथून पुढे सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार दिसला तर इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि तिथून सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही जास्त तेजी येणार नाही, म्हणून टप्प्याटप्प्याने करा सोयाबीनची विक्री. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.